बघा, पुन्हा एकदा तीच दशमी, तोच दर्रा घेऊन झालेला विजयी प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीचे मानकरी सागर वाघ फुलंब्री, अजिनाथ ब्राह्मणे व योगेश पात्रे यांचा घरचा साज किंग मेकर बाण्या बैल आणि जीवन घोड्याची गाडी आहे. विजयी गाडी बघा. अरे, जलने लगा है जमाना सारा, क्योंकि चलने लगा है नाम हमारा. अशी बघा बाण्या बैल आणि जीवन घोड्याची गाडी आहे. गाडीचे ड्रायव्हर बघा, गुलालाचे बेताज बादशाह, स्वतः मालक सागर भाऊ वाघ आणि परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम म्हणजे दादा वाघ, गणेश ढोके, सुभाष मणिकर, मनोज विटेकर, दत्ता वाघ, रवी वाघ, संदीप वाघ, फयाज पटेल, शाहिद पटेल, विशाल पटेल, योगेश वाघ, सुनील नांगरे, अजिनाथ वाघ, राजू वाघ, अनिस पटेल, पिंटू अप्पा, नाना पवार, कदम शेठ, गणेश अप्पा, सुनील भांजा, आकाश वाघ, संदीप चांदेर, शफीक पठाण सिल्लोड, सागर बोरगाव, सोमीनाथ चिंचोली, जुबेर पठाण, अलीम पैलवान, समाधान पैलवान, गणेश माऊली व सर्व जीवलग मित्र परिवार. या गाडीवर लक्ष द्यायचं बघा. केला तो नाद आणि झाली ती दहशत. गाडी चालकाचे आणि मालकाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे, लई जणांनी नाद केला, पण जेवढ्यांनी केला तेवढ्यांचा वाया गेला. नाद करा, पण आमचा कुठं? अरे, तू नया है बेटा, हमने खेल पुराने खेले हैं. जिनके दम पे तू उछलता है, वो हमारे पुराने चेले हैं. असं बघा, सागर वाघ फुलंब्री, अजिनाथ ब्राह्मणे आणि योगेश पात्रे यांचा घरचा साज किंग मेकर बाण्या बैल आणि जीवन घोडा. नाव लक्षात ठेवा, तुफान वेगाचे बादशाह बाण्या बैल आणि जीवन घोडा. अरे, हम आज भी अपने हुनर में दम रखते हैं, फट जाती है सामने वालों की जब हम मैदान में कदम रखते हैं. असं बघा, सागर वाघ फुलंब्री, अजिनाथ ब्राह्मणे आणि योगेश पात्रे यांचा घरचा साज किंग मेकर बाण्या बैल आणि जीवन घोडा. नाव लक्षात ठेवा, तुफान वेगाचे बादशाह किंग मेकर बाण्या बैल आणि जीवन घोडा.
अरे बेधडक मारी झडप, शिकारीचा तो वाघ. बेधडक मारी झडप, शिकारीचा तो वाघ. आम्ही कधीच नसतो माग ना, साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना, साऱ्या अड्ड्यात लावतोय.